श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण आलाय आणि ही कविता आठवली नाही असा एकही मराठी माणूस असणार नाही, बरोबर की नाही? तर श्रावण मासारंभाच्या आणि दीप अमावस्येच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. तर आज दिव्यांची आवस दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो. गटारी नाही बरं का, कारण आपल्या संस्कृतीमध्ये गटारी नावाचा काही प्रकार नाही आहे. ही असते दीप अमावस्या, दिव्यांची आवस. तर दिवे स्वच्छ करण्याचं काम तर माझं आदल्या दिवशीच झालं होतं, कारण तुम्हा सगळ्यांना मला हे दिवे दाखवायचे होते, त्यामुळे ते काम आज माझ्याकडे नव्हतं. पण अमावस्या किंवा पौर्णिमा म्हटली की सगळ्यात महत्त्वाचं काम असतं देव उजळणं, देवाऱ्याची हल्लीच्या भाषेत डीप क्लिनिंग करणं. हा शब्द तर मी कधी उच्चारतच नाही, पण आजकाल सगळीकडे बघते देवाऱ्याची डीप क्लिनिंग केली, बेडरूमची डीप डीप क्लिनिंग केली, मला तर हा शब्दच समजत नाही. देवघर उजळवलं, देवघर स्वच्छ केलं, देव उजळवले, हे असं बोलणं किती छान वाटतं की नाही. तर नेहमीप्रमाणे अमावस्या पौर्णिमेचं जे रुटीन होतं, देव उजळाय उजळले, देवघर स्वच्छ केलं आणि देवांची छान अशी पंचोपचारे पूजा केली. आणि दुसरं महत्त्वाचं काम असतं अमावस्या आणि पौर्णिमेला, ते म्हणजे उंबरठा पूजन. उंबरठा पूजन हे दर शुक्रवारी, मंगळवारी, एकादशीला, अमावस्येला, पौर्णिमेला अशा शुभ दिवशी करायचं असतं. पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला हे जमेलच असं नाही. पण एक सवय मात्र लावून घ्या मैत्रिणींनो, की पौर्णिमा किंवा अमावस्या ह्या वेळेला उंबरठा पूजन नक्की करा, कारण ह्या उंबरठा पूजन केल्याने घरातली नकारात्मकता दूर होते, घरात सकारात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि प्रसन्न वाटतं. तुम्ही ह्या आधी जर करत नसाल तर आता नक्की चालू करा. बाकीच्या वेळेला तुम्हाला नाही जमलं तरी चालेल, पण निदान अमावस्या आणि पौर्णिमेला तरी उंबरठा पूजन करणं खूपच गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या ज्या मोठ्या अमावस्या असतात ना, त्या अमावस्येला तर वेळात वेळ काढून कराच करा, कारण उंबरठा पूजनाने खरंच खूप फरक पडतो, तुम्हाला पण जाणवेल. कारण ह्यापूर्वी वर्षभरापूर्वी मी हे सगळं करत नव्हते, पण केल्यानंतरचा काय काय इफेक्ट आहे ना, हे मला खरंच खूप छान जाणवलं आहे. आणि आज करायचे असतात कणकेचे दिवे, गोड कणकेचे दिवे, ज्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे गुळाचं पाणी घालून पीठ मळायचं असतं, कारण ह्याच दिव्यांनी, कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातल्या सगळ्या दिव्यांना ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं, मुलांचं औक्षण करायचं असतं. त्यामुळे कणकेचे दिवे कसे बनवायचे हे माझ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ घातलं आहे आणि तूप घातलेलं आहे आणि गुळाचं पाणी करून आपण त्याच्यामध्ये बरोबर म्हणजे गुळाच्या पाण्यातनंच हे पीठ असं मळायचं आहे. तुम्ही तुमच्या आकारानुसार, आवडीनुसार तुम्ही दिवे बनवू शकता. मी थोडेसे जरा नक्षीदार दिवे बनवले होते यावेळेस, थोडासा वेळ मला जास्त होता, त्यामुळे छान असे पाच दिवे मी बनवले. तर हे असे छोटे छोटे आपण दिवे बनवून घ्यायचे आहेत. माझे थोडे जाड झाले होते, पण कसं आहे ना, तुपाची वात लावणार होते मी त्याच्यामध्ये आणि तुपाच्या वाती मी घरी बनवलेत, तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. जवळजवळ एक दीड एक तास चालणारे तुपाचे दिवे मी बनवलेले आहेत, छान आहेत. त्याच्यामुळे मी थोडेसे मोठे केलेत कारण माझ्या त्या वाती थोड्याशा जरा आकाराने मोठे आहेत. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला दिवे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते उकडायला ठेवायचे आहेत. काही जणं असेच लावतात, पण आम्ही उकडतो, कारण उकडून झाल्यानंतर थोडंसं वाफवले ना की त्याच्यामध्ये एक जरा काय म्हणतात त्याला मजबूती येते किंवा असं घट्ट बनतं. तर हे बघा, असे सुंदर दिवे माझे रेडी झालेले आहेत. आणि आजच्या दिवसातलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ह्या सगळ्या दिव्यांमध्ये वाती घालणं. दोन महत्त्वाची कामं असतात, एक तर हे एवढे सगळे दिवे उजळवणं आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये वाती घालून तेल भरून रेडी करणं. आणि भरपूर दिवे होते माझ्याकडे, त्याच्यामुळे बराच वेळ लागणार होता. तर एक एक आपलं पेशन्सली केलं, कारण अगदी काठोकाठ भरूनही उपयोग नाही, त्यामुळे थोडं थोडंसं तेल घातलं सगळ्या दिव्यांमध्ये आणि छान दिवे रेडी केले. आणि हा जो दगडी दिवा आहे ना, हा माझा तुम्हाला दाखवण्याचा राहिला होता आणि हा दगडी दिवासुद्धा माझ्या आजीचा आहे. कधीच कधीच्या काळाचा आहे मला तर आता आठवत पण नाही, पण घरी होता, मम्मी वापरत नव्हती, त्यामुळे मम्मीला म्हटलं दे मी घेऊन जाते, कारण ती नाही वापरत ह्या अशा गोष्टी आणि मला अशा गोष्टी फार आवडतात. तर हा दिवासुद्धा माझ्या आजीचाच दिवा आहे, हा मी काल तुम्हाला दाखवायचा राहिला होता. तर असं छानपैकी सगळ्यामध्ये वाती घातल्या आहेत आणि पूजेची तयारी केली. तुम्हाला हे मी मांडताना नाही दाखवलं कारण खूप कुठे काय ठेवायचं भरपूर गोंधळ चालू होता. तर अशी छान अशी पूजेची मांडणी केली. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का deep amavasya का साजरी करतात? कारण या दिवसापासून श्रावण महिना सुरू होत असतो आणि दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचे स्वागत करत असतो. त्याचबरोबर deep amavasya हा पितृतर्पण म्हणजे पितरांसाठी सुद्धा एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, पितरांच्या नावाने दिवा लावला जातो. तर त्याचं तर मी पुढे तुम्हाला सांगेनच त्याची काय कथा आहे ते, पण deep अमावस्याची कथा मी तुम्हाला सांगते. एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करत असे. नित्यनियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हकलवून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते.
परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा नाही झाली, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकाराची तपासणी केली. राणी निर्दोष आढळली. त्यावेळेस राजाने राणीची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजनेमुळे तिच्यावरील आळ टळला, राणीला दिवा पावला. अशी दीप अमावस्येची कहाणी आहे. तर दीप अमावस्येच्या दिवशी काय काय करायचे? संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात, फुलांचे तोरण लावले लावले जातात, घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावले जातात. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो व पहिला महिना श्रावण चालू होतो. त्यामुळे ह्या दिवसाचे अत्यंत महत्त्व आहे. पण गटारी साजरी करून ह्या शुभ दिनाचं कुणीही पावित्र्य घालवू नये. जशी लक्ष्मी पूजनाची अमावस्या ही सगळ्यात महत्त्वाची आणि आपण खूप आनंदाने साजरी करतो, तशीच ही दीप अमावस्यासुद्धा खूप प्रसन्नपूर्वक आणि पावित्र्य राखून साजरी केली पाहिजे. तर अशा प्रकारे देवींचं पूर्ण दिव्यांचं छान मी सजवले, त्यांना फुलं अर्पण केली आणि दिवे इतके छान दिसत होते, मस्त वाटत होतं एकदम. आणि सगळे दिवे सजवल्यानंतर मी प्रज्वलित केले दिवे. दिवे सजवायचे म्हणजे काय? दिवे सजवायचे म्हणजेच दिव्यांना घासून पुसून स्वच्छ करायचं, त्यांना गंध लावायचं. हळद कुंकू मिश्रित तुम्ही गंध लावू शकता किंवा चंदनाचा गंध लावू शकतात. मी हळद कुंकू मिश्रितच लावलेलं. त्यानंतर फुलं अर्पण करायची. काही काही ठिकाणी म्हणजे काही काही जण आपल्या हौसेमौजेनुसार कोणी गजरे घालतं, कोणी नुसती फुलं वाहतं. तर मी गजरे वगैरे घालत नाही बसले, कारण माझ्याकडे भरपूर दिवे होते. त्यामुळे मी छान असं गंध प्रत्येक दिव्यांना लावलं आणि सगळ्यांना छानपैकी फुलं अर्पण केली. आणि सगळे दिवे, माझ्याकडे जेवढे दिवे होते ते सगळे दिवे या दिवशी मी बाहेर काढले होते. एकही दिवा असा मी कपाटात ठेवला नव्हता किंवा मी बॉक्समध्ये ठेवला नव्हता. तर अशा प्रकारे सगळ्या दिव्यांना सजवून फुलं अर्पण करून झालेलं आहे आणि आता दिवे प्रज्वलित करायची वेळ झालेली आहे. काही ठिकाणी नुसतंच दिव्यांना सजवून हळद कुंकू आणि फुलं वाहून कणकेच्या दिव्याने ओवाळतात, दिवे प्रज्वलित करत नाहीत. पण असं नाही आहे, दिवे प्रज्वलित केलेच पाहिजे. असं म्हणतात ही अमावस्या सगळ्यात मोठी असते आणि दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरात प्रसन्न वातावरण निर्माण होतं. त्यामुळे सगळे दिवे मी प्रज्वलित केले. आणि या ठिकाणी मात्र मला इलेक्ट्रिकल लायटरची अत्यंत गरज भासली, कारण चार दिवे लावल्यानंतर ह्या माचीस सगळ्या जळत होत्या. आता नेक्स्ट टाईम मी इलेक्ट्रिक लायटर घेईन, जे चार्जेबल असतं ते. त्याने मला कदाचित सोपं झालं असतं, पण माझ्या एवढं लक्षात नाही आलं. त्यामुळे हे सगळे दिवे मी छानपैकी असे प्रज्वलित केलेत. हा अष्टलक्ष्मी दिवा मी हल्लीच घेतलेला आणि आजच्या शुभमुहूर्तावर या अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा केली आणि प्रज्वलित केला. यापूर्वी मी हा दिवा वापरला नव्हता. त्या आणि ह्या समयासुद्धा ज्या केरला समया आहेत ह्यासुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या, भुलेश्वरवरनं घेतलेल्या, तर ते सुद्धा आजच मी पूजन केलं. आणि सगळ्यात मान असतो या दिवटीचा, तर आज मी दिवटीला हळद हळद कुंकू लावून दिवट दिवटीसुद्धा प्रज्वलित केली. आणि ही दिवटी माझ्याकडे छोटी आहे, ॲक्च्युली मैत्रिणीने आणलेली. आता नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईन ना तेव्हा त्याचं दिवटीचं स्टँड वगैरे सगळं घेऊन येईन, कारण माझ्याकडे स्टँड नसल्या कारणामुळे मला ती अशी कोचून ठेवावी लागली. त्यानंतर ही पंचारती प्रज्वलित केली आणि जे कणकेचे दिवे आहेत त्याच्यामध्ये मी ज्या तुपाच्या वाती बनवलेल्या त्या मी ठेवून प्रज्वलित केल्या आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला आणि माझी पूजा मी संपन्न केली. अशी छान प्रकारे दिव्यांचं औक्षण केलं आणि मनोभावे दिव्यांना प्रार्थना केली की माझ्या घरातला अंधकार सदैव दूर कर आणि घर माझं उजळून घे आणि माझ्या घरात सकारात्मक वातावरण तयार होऊ दे आणि घर घराची उन्नती होऊ दे. त्यानंतर दुसरं एक मोठं काम असतं या दिवसाचं, आपल्या घरातील मुलांना ओवाळायचं. तर माझ्या मुलीचं मी औक्षण केलं. जे आपले कणकेचे दिवे आहेत त्यानेच यावेळेला मुलांना ओवाळायचं असतं, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी त्यांच्या यशासाठी प्रार्थना करायची असते. तर माझ्या मुलीचं सुद्धा मी औक्षण केलं आणि तिच्या दीर्घायुष्यासाठी, तिच्या निरोगी आरोग्यासाठी, तिच्या यशासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना केली. ती सारखी बोलत होती, मम्मी मला घेऊ नको कॅमेरामध्ये, फुटेजमध्ये, कारण अभ्यास करत होती ती आणि मी तिला तसंच उठवलं होतं. तर असं सुंदर माझं दिव्यांचं पण पूजन झालं, माझ्या मुलीचं औक्षण झालं. आणि त्यानंतर हे महत्त्वाचं काम आहे, चार वातीचा दिवा लावायचा असतो आपल्या पितरांसाठी. त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ घालायचे असतात आणि आपल्या घरातल्या नैऋत्य कोपरा म्हणजे साऊथ वेस्ट कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवायचा असतो. तर ह्याचं काय महत्त्व आहे? असं म्हणतात की आजच्या दिवसापासूनच पितरांचा प्रवास चालू होतो आपल्याकडे येण्याचा पितृपक्षात. म्हणजे आपण जे म्हणतो ना की पितर पित्र जेवायला घालायची आहेत, तर म्हणजेच त्यांना आपली वाट दिसते आपल्या घराची. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं काम आहे अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधायचं. आता कोहळा का बांधतात? कोहळा हा प्रामुख्याने वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि बाधांपासनं आपल्या घराचं किंवा दुकानाचं संरक्षण करतात. कारण कोहळ्यामध्ये वाईट शक्तींना शोषून घेण्याची शक्ती असते. ती वाईट शक्तींना शोषून घेते आणि आपल्या परिसराला शुद्ध करते. क कसं असतं ना, हा कोहळा जर खराब झाला तर तो कोहळा बदलायचा असतो आणि पाण्यात विसर्जन करायचा आणि दुसरा कोहळा बांधायचा. आणि ह्या कोहळा बांधताना एका ठिकाणी कुंकवाने ओम काढायचा आणि दुसऱ्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं. कोहळ्यामध्ये खरंच खूप प्रभावी शक्ती आहे. जर तुमच्या घराला नजर लागली असेल तर ती सगळी नजर कोहळा शोषून घेतं आणि कोहळा सडायला सुरुवात होते. ॲक्च्युली कधीकधी हा कोहळा चार चार पाच पाच महिनेसुद्धा त्याला काहीच होत नाही, पण कधीकधी जर नजर लागली असेल तर बांधल्या बांधल्या त्या कोहळ्यातनं पाणी यायला सुरुवात होते. ह्याचा कुठल्याही प्रकृतीशी काही संबंध नाही. तुम्ही पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे, हिवाळा असू दे, जर तुमच्या घराला नजर लागली असेल तर या कोहळ्यातनं पाणी पडतंच पडतं. हा गेल्या कित्येक वर्षाचा आमचा अनुभव आहे. त्यामुळे दर अमावस्येला आम्ही कोहळा बांधतो. हां, आता जर कोहळा लगेच खराब झाला तर काही घाबरण्याचं कारण नाही आहे. लगेचच तो बदलायचा आणि शनिवारच्या दिवशी खास करून कोहळा दुसरा बांधायचा. अमावस्येची तेव्हा वाट पाहत नाही बसायचं. पण जर तुम्ही बांधला नसेल तर सुरुवात अमावस्येपासून करा. तर असं व्यवस्थित माझ्या मिस्टरांनी कोहळ्याला चांगली अशी पोटली बनवली आणि आम्ही हे असं ज्यावेळेस घराचं काम चालू होतं ना तेव्हाच आम्ही इथे एक हुक करून ठेवलं होतं, तर तिकडे तो कोहळा आम्ही अडकवला. तर अशा पद्धतीने छानपैकी आमची deep amavasya साजरी झाली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.